खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना, मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. शुभ सकाळ, शुभ रविवार, शुभ शनिवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आज शनिवार, सर्वांना सुख समृद्धीचा जावो हीच बजरंग बलीच्या चरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो.
शुभम दादा, जय शिवराय, जय शिवराय. शुभम दादा, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. 14 नंबर लाईक केले दादा, धन्यवाद शुभम दादा. शुभ सकाळ दादा, नमस्कार. नमस्कार शुभम दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा तुम्हाला. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ शनिवार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. आजचा शनिवार सुख समृद्धी व भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय.